नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता आपण जात आहोत trimbakeshwar ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी आणि तुम्ही बघू शकता आज खूपच भाविक trimbakeshwarला जात आहेत आणि पायी पायीच जात आहेत आणि त्यासोबतच भजनं वगैरे पण करत करत ते चाललेले आहेत आणि आज खूपच भाविक इथे दिसत आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता काही काही ठिकाणी भाविकांसाठी चहा नाश्त्याची पण सोय केलेली आहे. तर आज trimbakeshwarला काहीतरी प्रोग्राम असल्यामुळे खूप मोठी गर्दी आहे इकडे, आज खूपच जास्त गर्दी आहे इकडे. आता आपण trimbakeshwar ज्योतिर्लिंगाला पोहोचलेलो आहोत आणि आता आपण इकडे जे तीर्थ आहे, जे पाण्याचं कुंड आहे, इथे आपण आलेलो आहोत आणि इथे थोडं आपण दर्शन घेऊया आणि इथे लोक काही काही स्नान सुद्धा करत आहेत. तर तुम्ही पण इथे आलात तर इथे नक्की भेट द्या. आणि आता आपण पुढे जाऊया. काल रात्री आम्ही औरंगाबादवरून निघालो आणि काल रात्री इथे nashikला पोहोचलेलो आणि आता आपण आज ह्या trimbakeshwar महाराजचं दर्शन घेऊन आज मुंबईला आपण रवाना होणार आहोत. तर आपल्या ह्या औरंगाबाद सिरीजचा हा शेवटचा एपिसोड आहे आणि हे बघू शकता trimbakeshwarचं मंदिर आहे इकडे. तर आपलं दर्शन आता झालेलं आहे आणि पण तिथे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाउड नसल्यामुळे मी आतमधलं दाखवू शकणार नाही आणि आज गर्दी पण खूप जास्त आहे, त्यामुळे पण इथे आता आम्ही आता दर्शन घेऊन आलेलो आहोत बाहेर आणि आता आम्ही निघतो मुंबईसाठी. तुम्ही बघू शकता दर्शनासाठी किती मोठी इथे लाईन लागलेली आहे आणि इथे बघा, इथे बारा ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत. तर जे बारा ज्योतिर्लिंग आहेत पूर्ण भारतात त्याच्या प्रतिकृती इथे तुम्हाला बघायला मिळतील. तर हा पण खूप एक चांगला अनुभव आहे.
हा सोमनाथ पहिला,
तर आपण इथे बघूया आता सगळे बारा ज्योतिर्लिंग बघा आपल्याला दिसत आहेत.
मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, हे दोन जवळजवळ.
मित्रांनो, trimbakeshwar ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आता आम्ही मुंबईकडे जायला निघालेलो आहोत आणि मुंबईला आपल्याला पोचायला तीन ते चार तास लागतील आणि निसर्गसुद्धा खूप छान झालेला आहे, त्यामुळे आता ट्रॅव्हलिंग करायला मजा येते आहे. आणि आता आपण इगतपुरीला पोहोचलेलो आहोत आणि इथे रेल्वे बघा कशी आपल्याला दिसते आहे, खूप सुंदर दिसते आहे रेल्वे इथून. तर इथे थोडा वेळ थांबू आणि आता आपण मुंबईकडे परत निघू मग पुढे. हे बघा, दुसरी पण रेल्वे आलेली आहे. मित्रांनो, इथे आता आपली ही संभाजीनगरची ट्रिप संपलेली आहे आणि आता आपण भिवंडीजवळ पोहोचलेलो आहोत आणि इकडे शालीमार ढाब्याला आपण जेवायला थांबलेलो आहोत. तर इथे आता आम्ही जेवण करून पुढे निघणार आहोत. तर हा व्हिडिओ आणि हा पूर्ण सिरीज तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.